नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
समर ने वाजवली चक्क आता अंशुमनच्या कानाखाली आणि त्याने केलेले पैसे चोरी आता सगळं काही सत्य बाहेर उघडकीस आलं. तर चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की स्वानंदीच्या बाबाने किती कष्टाने ते सगळे काही पैसे कमवले होते आणि तेच सगळे काय आता समरला आणून देत होते. पण तुम्हाला माहितीच आहे, त्यावेळेस खूप मोठी चोरी झाली, पण तो चोर कोण होता हे अजूनपर्यंत सापडलेलं नसतं. हे सगळं घडल्यामुळे मात्र स्वानंदीच्या बाबांना तर खूप त्रास होत असतो, तुम्हाला माहितीच आहे. कारण की त्यांना वाटत असतं की हे सगळं माझ्या कष्टाची कमाई होती आणि त्या ठिकाणी माझी मुलगी राहते, त्याच्यामुळे तिच्यासाठी मला हे सगळं करणं योग्यच होतं. पण तुम्हाला माहितीच आहे आपलं समर राजवाडे किती चांगला असतो, कारण की त्याने आत्तापर्यंत कोणत्या देखील पैशाची त्यांच्याकडे मागणी केलेली नसते. फक्त त्याला खोटं बोललं की हे पटत नसतं. त्याच्यामुळे त्याने खूप प्रेमाने सांगितलेलं असतं की बाबा काळजी करू नका, गेले पैसे चोरीला जाऊ द्या, मी काय तुमच्याकडून पैसे देखील मागितले नव्हते, पण तो चोर कोण होता आपण हे नक्कीच शोधून काढू. तुम्हाला माहितीच आहे, समरने आपल्या रोहनला कॉल करून समरने आपल्या स्वानंदीच्या बाबांसोबत बोलणं देखील केलं आणि म्हणले की तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळं काही सांभाळून घेऊया. तर एकीकडे आता हे सगळं घडल्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की स्वानंदीला किती टेन्शन आलेलं असतं, कारण की स्वानंदी एवढ्या रात्रीचं जाऊन स्वतःच्या बाबांना भेटून देखील आलेले असते. त्यांनी पोलीस कंप्लेंट देखील केलेली असते आणि पोलिसांनी हे देखील आश्वासन दिलेलं असतं की लवकरच आम्ही चोरांना शोधून काढू, त्याच्यामुळे चोर हे लोकलचेच इथले असतील कुठले तरी. पण त्यावेळेस मात्र आता एवढं सगळं घडल्याच्या नंतर स्वानंदीच्या पुढे एकच संकट उभं राहिलेलं असतं, कारण की हे सगळं समर राजवाडेला कसं पटवून द्यायचं, कारण की तुम्हाला माहितीच आहे समर सहजासहजी कोणावरती देखील विश्वास ठेवत नसतो. पण समरला ह्या सगळ्या गोष्टीवरती विश्वास गेलेला असतो, पण तरी देखील मात्र स्वानंदी समरला विश्वास बसावा म्हणून यासाठी सगळे काही प्रयत्न करत असते. आणि स्वानंदीच्या समोर आता भयानक सत्य हे देखील आलेलं असतं की जे काही बाबांचे पैसे चोरीला गेले ते सगळे काही म्हणजेच ह्याच घरामध्ये पैसे आलेले आहेत, म्हणजे सापडतात कोणाकडं तर अंशुमनच्या पाकिटामध्ये, कारण की त्याच्या पॉकेटमध्ये जे काही पैसे असतात त्याचे सिरियल नंबर आणि जे काही तुम्ही पाहिलंच असेल की म्हणजेच आपल्या स्वानंदीच्या बाबांनी जे काही बँकेतून पैसे काढले होते त्यावरचे सिरियल नंबर सेमच असतात नोटांवरचे. तर हे सगळं सत्य आता स्वानंदी ठरवते की आपण काही जरी झालं तरी समर राजवाड्यांना सांगूया. पण तुम्हाला माहितीच आहे समर एवढ्या सहजासहजी स्वानंदीवरती देखील विश्वास ठेवणार नाही. तर दुसरीकडे तुम्हाला माहितीच आहे ही महामूर्ख मलिका ही स्वतःच्या मुलांना कसलं भंगार वळण लावलेलं असतं तिने, कारण की तिच्या ह्याच मूर्खपणामुळे आता तिला एक दिवस त्या घरामध्ये राहिलाच काय, त्या घरातून बाहेर देखील तिची हकलपट्टी होणार आहे. तुम्ही पाहिलंच असेल की मलिका आणि तिची मुलगी अर्पिता ही दोघीजण देखील एवढ्या गुंडासारख्या वागत असतात की त्या दोघींचा देखील हाच प्लॅनिंग चाललेला असतो की काही जरी झालं तरी स्वानंदीच्या घरच्यांचं आणि समरचं कधी देखील चांगलं होऊन द्यायचं नाही. आणि याच्याच सगळ्याच्या पाठीमागे मलिका असते, कारण की मलिका म्हणते की ही सगळी प्रॉपर्टी जर त्या स्वानंदीच्या हातामध्ये गेली ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे काही जरी केलं तरी सगळे काही प्रॉपर्टी आणि पैसे आपल्याला कसे भेटतील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि जर आपण हे सगळं करण्यात अयशस्वी ठरलो तर आपण रस्त्यावरतीच येईल हे 100% खरं ठरेल.
पण आता एवढं सगळं घडल्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की काही जरी झालं तरी स्वानंदीला अजिबात देखील पैशाचा हवा नसतो किंवा तिला वाटत देखील नसतं की हे सगळे पैसे तिला भेटावे किंवा तिचं काही देखील या प्रॉपर्टीवर हक्कच ती दाखवत नसते. पण तरी देखील मात्र ह्या मलिकाला असं वाटत असतं की स्वानंदीच्या घरच्यांच्या बाबत म्हणजेच आपल्या समरच्या मनामध्ये पूर्णपणे गैरसमज निर्माण करायचा. त्याने कधी देखील त्या लोकांवरती विश्वास ठेवला नाही पाहिजे, कारण की ही मलिका एवढी बांडगुळ बाई आहे ना की हिच्याबद्दल काय बोलावं तेवढं कमीच आहे. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता तिच्याच मुलाने जो काय मूर्खपणा करून ठेवलेला असतो अंशुमाननी, त्याच्यामुळे आता हे सगळं सत्य बाहेर उघडकीस येणार आहे. तर आता फायनली स्वानंदी जाते आणि समजते की आता समरला सगळं काही सत्य सांगून टाकावं. तर समरला सत्य सांगण्यासाठी जाते, पण त्यावेळेस मात्र समर काहीच ऐकून घ्यायला तयार नसतो. समर म्हणत असतो की तू काही देखील बोलू नको स्वानंदी, कारण की तुला वाटते का माझा भाऊ असं काय करेल म्हणून. त्यावेळेस मात्र स्वानंदी म्हणते की प्लीज माझं एकदा तुम्ही म्हणणं ऐकून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हीच ठरवा की काय करायचं. कारण की ज्यावेळेस मात्र स्वानंदी सगळं काही सत्य सांगते आणि म्हणते की अंशुमानच्या पाकिटामध्ये जे काही पैसे आहेत आणि ते मी मगाशी पाहिले, मी त्याचा फोटो देखील काढून ठेवला, तुम्ही पुराव्याशिवाय माझ्यावरती विश्वास ठेवत नाही ना, मग एक काम करा, मी तुम्हाला जे काही दाखवते ना ते तुम्ही एकदा डोळ्यांनी बघाच. तर पुढे आता स्वानंदी समर राजवाड्यांची समजूत काढत असते आणि म्हणत असते की तुम्ही प्लीज माझ्यावरती एकदा विश्वास ठेवा, आम्ही पोलीस कंप्लेंट देखील केली, पण एकदा आपल्याला खात्री करून घ्यायला काय हरकत आहे, आणि जर अंशुमानला जर कळलं की ते पैसे त्याच्याकडे कुठून आले तर आपल्याला चोर लवकरच सापडेल. तर समर म्हणतो की आता तू असल्या गोष्टीसाठी माझ्या भावावरती संशय घेणार का? कारण की समर राजवाडेला अगोदरच तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या स्वानंदीवरती एवढा काय भरोसा राहिलेला नसतो. कारण की समरची एकच गोष्ट असते की पुढच्या व्यक्तीला खरं बोललं तरच समरला ते आवडतं, पण आपली बिचारी स्वानंदी देखील खरंच बोलत असते, पण समरला वाटत असतं की ती खोटं बोलते. पण आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर तरी देखील मात्र समर राजवाडे काही करून आपल्या स्वानंदीवरती विश्वास ठेवतो आणि म्हणतो की ठीक आहे, चल मी बोलवतो माझ्या भावाला, पण जर हे सगळं खोटं निघालं तर तू लक्षात ठेव मी तुझ्यासोबत काय करेल, कारण की तू हे विसरू नको की तू संशय माझ्या भावावरती घेते, कारण की ह्या घरामध्ये किती मोठं नुकसान होईल हे तुला कळतंय का? कारण की दोन भावांमधील प्रेम दुरावेल हे फक्त तुझ्यामुळे होऊ शकतं, हे लक्षात ठेव स्वानंदी. पण आता एवढं काही जरी झालं तरी मात्र स्वानंदी म्हणते की एकदा खात्री करून घेण्यासाठी तुम्ही विचारा. तर त्यावेळेस मात्र आता समरचक्क त्या अंशुमानला बोलवतो आणि अंशुमानला बोलून घेतल्याच्या नंतर अंशुमान असं ढोंग आणि नाटक करत असतो की त्याला काही माहीतच नाही, पण खरा गुन्हेगार तर हाच असतो, कारण की ह्यानेच ते सगळे काही पैसे चोरून लुबाडून सगळे काही कशात पण जुगारात हरलेले असतात, तुम्ही पाहिलंच असेल कितीतरी वेळा. पण आता हे सगळं करण्याच्या पाठीमागे कोण असते? ही मलिका, कारण की मलिकानेच तिच्या मुलांवरती संस्कारच असे दिलेत की त्याच्यामुळे हे सगळं घडणं साहजिकच होतं. आणि तुम्ही पाहिलंच असेल की मलिकाने समरला कशा प्रकारे गुंडाळलेलं असतं, कारण की मलिका समरसोबत एवढं गोड गोड का बोलत असते तुम्हाला माहिती आहे का? कारण की मलिकाचा एकच टार्गेट असतं, ते म्हणजेच ही सगळी काय प्रॉपर्टी. कारण की तुम्हाला माहीतच आहे की राजवाड्यांकडे एवढी प्रॉपर्टी आणि एवढा पैसा असतो ना की त्याच्या बाबतीत काही लिमिटच नाही. आणि मलिकाला माहीत असतं की आपल्याला पैसा एकाच ठिकाणाहून येऊ शकतो, म्हणजेच त्या आजीकडून आणि दुसरे म्हणजे समर राजवाडेकडून. कारण की समरचा गोड बोलून कसा फायदा घ्यायचा हे पूर्णपणे मलिकाला माहीत असतं. त्याच्यामुळे मलिका म्हणते की हे सगळं मी जे वैभव उभं केलं आहे ना हे कशासाठी केलं आहे, हे खोटं नाटं बोलून ह्यांच्यासोबत गोड गोड बोलायला मला आवडत नाही, पण तरी देखील मी यासाठी बोलते की जेणेकरून हा पैसा आणि प्रॉपर्टी मला सगळे भेटावे म्हणून. पण असं सगळं जरी काही झालं तरी समर तरी देखील लगेच सहजासहजी कोणावरती विश्वास ठेवत नसतो. पण आता ज्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की आता ज्या प्रकारे अंशुमान आता सापडलेला आहे ना समर राजवाडेला, त्यामुळे आता अंशुमानची चांगल्याच प्रकारे समर राजवाडे हजेरी घेतो. कारण की समर अगोदरच तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या स्वानंदीवरती खूप चिडलेला असतो, कारण की हे विचारपूस करण्याच्या अगोदर, कारण की तो एकच गोष्ट म्हणत असतो की ह्यामध्ये जर काही खोटं निघलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण की तुम्हाला माहीतच आहे की किती काय केलं तरी समरला हेच गोष्ट वाटत असते की अंशुमान त्याचा भाऊ आहे, त्याच्यामुळे असं काही जर झालं गैरसमज तर घरात परत खूप मोठं भांडण आणि कलेश होऊ शकतो. त्याच्यामुळे आता सगळं काही विसरून आता अंशुमान एकच गोष्टीला अंशुमान नकार देत असतो. तो म्हणत असतो की दादा हे पैसे माझ्याकडे कसे आले मला काय माहीत, कारण की हे सगळे तर मी जुगारामध्ये जिंकलो होतो, तिथेच कोणीतरी चोरी करून आणले असतील मला काय माहीत. त्यावेळेस मात्र अंशुमान हे सगळं खोटं बोलत असतो, तुम्हाला चांगलंच माहीत आहे. त्यावेळेस मात्र समर म्हणतो की तू जुगार खेळायला गेलाच कसं काय होता आणि कुठे गेलता आणि काय झालं, मला सगळं काय दाखव, सगळं काय सांग. तर त्यावेळेस मात्र अंशुमान आता खोटं बोलतो हे सगळं काय सगळ्यांना कळतच असतं. म्हणजे स्वानंदीला कळतं की अंशुमान काय ना काय त्यांच्यापासून खूप मोठं भयानक सत्य लपवून ठेवतोय. दुसरीकडे समरला देखील आता अंशुमानवरती डाऊट यायला सुरुवात होते, कारण की अंशुमाननेच तर हे पैसे चोरले नसतील ना, मग अंशुमान चोरी कशाला करेल, त्याला काय गरज आहे चोरी करण्याची, एवढा सगळा पैसा तर आहे आमच्याकडे, 10 लाखामध्ये त्याचं काय होणार होतं असं हे नको तसले विचार समर राजवाडेच्या मनामध्ये देखील येतात. पण मित्रांनो खरा गुन्हेगार आता समर राजवाडे समोरच उभा असतो. तर दुसरीकडे स्वानंदीला खात्री पटलेली असते की या सगळ्याच्या पाठीमागे अंशुमानच आहे, अंशुमाननेच चोरी केली, मग अंशुमान चोरी का करेल असा सगळ्यांना प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो आता समर राजवाडे अंशुमानसोबत कोणतं भयानक गोष्ट करतो हे पाहणं रंजकच ठरणार आहे, कारण की अंशुमानला जर शिक्षा झाली तरच काहीतरी योग्यरित्या आपल्या स्वानंदीला न्याय भेटल्यासारखं होईल आणि शेवटी ते पैसे देखील परत केले पाहिजे त्यांनी, कारण की ते पैसे तुम्ही पाहिलेच असेल की स्वानंदीच्या बाबांनी किती कष्टाने गोळा केले होते. तर आता अंशुमानला कोणती शिक्षा झाली पाहिजे आणि सोबतच आपला समर ह्या मलिकासोबत काय करतो हे पाहणं चांगलंच रंजक ठरणार आहे. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप चॅनल जॉईन करायला विसरू नका, लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद.